नमस्कार, आपण पाहत आहात अस्सल सोलापुरी न्यूज नेटवर्क.
हजरत पीर शेख मदारशाह कादरी रहेमान यांचा उरूस सोमवारपासून प्रारंभ होत आहे. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील हजरत पीर शेख मदारशाह कादरी, अतिकी, अलगदिरी रहेमान यांचा पंचविसावा उरूस सोमवार, दिनांक अठ्ठावीस जुलैपासून प्रारंभ होत आहे. हलकट्टा शरीफ येथील हजरत साहेब कादरी यांचे जानशीन हजरत ख्वॉजा सय्यद अबुतुराबशाह कादरी, चिश्ती, यमनी, बंदानवाजी, तुराब कादरी यांच्या असीम कृपाशीर्वादाने विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडणार आहेत. जेऊर अक्कलकोट स्टेशन रोड येथील हजरत पीर शेख मदारशाह कादरी, अतिकी, अलगदिरी रहेमान यांचा उरूस निमित्त सोमवार, दिनांक जुलै अठ्ठावीस रोजी सायंकाळी सात वाजता गावातील हजरत राजेबागस्वार दर्गाहपासून संदल शरीफ गंजची मिरवणूक निघणार आहे. रात्री दहा वाजता सोलापुरातील प्रसिद्ध मुन्ना कव्वाल यांचा कव्वालीचा कार्यक्रम होईल. मंगळवार, दिनांक एकोणतीस जुलै रोजी चिरागा, दीपोत्सव व महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होईल. बुधवार, दिनांक जुलै तीस रोजी सकाळी साडेआठ वाजता जियारत व फातेहाखानीनंतर महाप्रसाद वाटप होईल. तरी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन जानशीन हजरत महिबूबशाह कादरी खलिफा ए हजरत साहेब कदीर यांनी केले आहे.